इकडे या बरं.
काय सर?
हा, सोमनाथ राजळे कुठे आहे आपले?
रिकव्हरीला गेले सर.
सर, आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी या मंथमध्ये पूर्ण आपलं रिकव्हरीचं काम सगळं पूर्ण केलं आहे. रिकव्हरी पूर्ण. आता एक काम करा, त्यांना एक कॉल करा आणि बोलून घ्या ऑफिसवर.
ठीक आहे सर, लगेच कॉल करून लगेच बोलवतो त्यांना.
हो, बोलून घ्या त्यांना.
ठीक.
सर नमस्कार, Aadya का?
हो, या सोमनाथ सर या. सर, संतोष सर, सर येऊन या बरं, सोमनाथ सर आले.
आवश्यकता होती.
नाही, आपण चांगल्या प्रकारे या महिन्यात काम केलं रिकव्हरीचं, त्याबद्दल आपण एक छोटा भाई सत्कार करूया.
सर, ते माझं कामच आहे बँकेबद्दल.
या. अभिनंदन सोमनाथ सर तुमचं.
अभिनंदन सर.
असंच काम इथून पुढे करत राहा.
सर, पार्टी वगैरे होते काहीतरी.
पार्टी तुम्हाला माहिती आहे, मी त्या
पार्टी झाली पाहिजे नक्की हा?
पार्टी करा, पण असंच काम पुढे करत राहा.
करू ना, करू ना. फक्त शाकाहारी पार्टी करू.
आपल्या त्रिमूर्ती बँकेचं नाव असंच रोशन करीत राहा. असंच आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
हा सर, माझी फर्स्ट प्रायोरिटी आपली बँकच राहणार.
भल्या मनाचा माझा राया तूच कुटुंब.
राणी.
आलात का तुम्ही?
हो हो.
बसा, मी पाणी घेऊन येते.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बसा, मी चहा ठेवते.
बस, तुला एक आनंदाची गोष्ट सांगायची, त्या नंतर घेऊ आपण.
काय आनंदाची गोष्ट आहे?
आज एका नाही, मला आमच्या मॅनेजर साहेबांनी माझा सत्कार केला. मी आज आहे ना मंथ ऑफ the employ म्हणून माझा त्यांनी आज गौरव केलाय बँकेमध्ये. आज मी आज पूर्ण रिकव्हरी कंप्लीट केल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला.
अरे वा, तुमचं खूप खूप अभिनंदन.
बस का, तुमच्यासाठीच आहे बरं एवढं. अरे, आपलं पिल्लू कुठं आहे?
आर्यन का तू बाहेर खेळत असेल.
दे ना.
आर्यन बाळा, हे बघ तुझे बाबा काय म्हणते.
कुठं होता बाळा? खेळायला गेलता? तुझ्यासाठी एक गमत आणली मी. हात पुढं कर, डोळे झाक, घे. अरे वा, माझं पिल्लू. धर अजून एक.
बाबा बाबा, मला सायकल घ्या ना, माझा वाढदिवस आलाय तो.
नक्की घेऊ हा बाळा तुला सायकल. जा आता खेळ बाहेर.
पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you तुला पण.
आणि हो, आर्यनच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तो अजून खूप लहान आहे, त्याची हट्ट करू नका.
जाऊ दे ग, तुमच्यासाठी सगळं करतो ना मी.
अहो, पण आपल्या पगारातून एवढं सगळं घर खर्च भागवायचा ते.
करू काहीतरी आपण आर्यनसाठी, सगळं काय करू.
हॅलो, हा बाबासाहेब, इथं मातोश्री हॉटेलवर आहे. हो, चालतंय चालतंय, काय अडचण नाही साहेब, भेटून जाते तुमचे पैसे. या तुम्ही इथं मातोश्री. तुम्ही कुठे आहे? हो, या तुम्ही, या लवकर इथं. जो मातोश्रीवर बसेल मी. हो हो, या. हो या.
या लवकर, काय अडचण नाही. हो, 100%, काही अडचण नाही. हो, या.
नमस्कार सर.
नमस्कार, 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 बस.
आपला हप्ता होता आज.
मी देतो म्हणलं ना तुम्हाला, तुम्हाला नाही बोललो नाही.
नाही नाही, आपण आज तारीख आहे, मला बँकेत जमा करावं लागते साहेब.
आपल्याला देतो, तुम्हाला देतो म्हणलं ना.
अहो देता, पण मला सरांना सांगावं लागतं. मला डिप्रेशन आहे.
एक काम करा, आपण आहे ना, वेटर, एक ग्लास घेऊन ये.
नाही नाही.
वेटर, एक ग्लास घेऊन ये.
नको साहेब, नको शेठ, मी घेत नाही, घेत नाही.
नाही नाही तसं नाही, तुम्हाला आमचं मान राखावं लागेल.
मी घेतच नाही, ड्रिंक करत नाही सर मी.
हा, नाही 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 नाही
शेठ, मी घेत नाही, मला बळजबरी करू नका.
नाही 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 नाही. तुम्हाला पैसे लागते का नाही लागते?
अहो पैसे मग मला बँकेत जमा करायचे, वैयक्तिक करायचे.
ते मला सांगत नाही तुम्ही. बस घेऊन जा.
सेठ ऐका ना सेठ, सेठ नको शेठ, मी घेत नाही शेठ.
नाही नाही नाही, घ्यावं लागेल. हा,
तुम्ही खूपच फोर्स करताय मला.
दारा पटकन नाही म्हणून ना, बस घेऊन बा.
शेठ, तुमच्या म्हणण्यानुसार मी पाहिलं दारू पिलो बरं का. आता आपल्या हप्त्याचं काम करा तुम्ही, मला रिकव्हरी जायचं आहे तुमच्याकडे जरा.
साहेब, माझ्याकडे ना एवढे काही पैसे नाही बरं का, हप्त्यापुरते नाही आहे. एक काम करा, माझ्याकडे खिशात जेवढे असतील तुमच्या पुरते, तर तुम्ही एक काम करा, माझ्याकडून ना एक काम करा, हे
मला बँकेत भरायचे.
तुम्हाला एक माझ्याकडून बक्षीस.
अहो एवढे पण मला बँकेत.
हे बँकेचं देऊ, बँकेचं काय आहे, माझ्याकडून संपलं, आपल्या चौकशी दिली तुम्हाला. बस राहू द्या आता ते.
मुलीचा पण बड्डे आलेला आहे, आपल्याला एवढा पगार पण नाही. जाऊ द्या, एवढ्या वेळेस घेतो, बँकेला साहेबाला काय करणार आहे. ठीक आहे, चालतंय, पण पुढच्या वेळेस हप्ता मला पाहिजे.
हो, चालतं चालतं साहेब.
ते आपल्या सोमनाथ राजळे यांचं काय झालं? त्यांना पण एक महिना झाला आहे, त्यांनी कोणता रिपोर्ट नाही रिकव्हरीचा की नाही. मागच्या महिन्यात जसं रिझल्ट होता, या महिन्यात काहीच नाही, कॉल पण उचलत नाही, काही नाही.
मॅडमशी बोललो होतो मी, त्यांच्या रिकव्हरी अमाऊंटमध्ये जरा डिफरन्स दिसतोय. त्यांनी कस्टमरकडनं पैसे घेतलेले. आपल्याला त्यांना भेटायचं आहे का सध्या?
हो, कुठे आहे लावलं? त्यांना बोलणं झालं होतं ना तुमचं? आता लोकेशन कुठे आहे त्यांचं?
हो, माझा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला आहे. ते सध्या मातोश्री हॉटेलवरती आपल्याला भेटतील.
आपण एक काम करू, आता लगेच निघू आणि त्याला मातोश्रीवरच गाठू आणि आपलं पेमेंटचं काय त्यांना बोलून आपण त्यांच्यावर कारवाई करू.
ठीक आहे, चालेल, लगेच लगेच चालेल चालेल.
कुठं इथंच बसले ते?
हे काय खाली बसलेलं आहे, चला.
कुठं आहे? चला.
विनू शेठ, तुम्हाला माहिती आहे का, ही दारू ना लय कुत्तीची आहे साली, पण या दारूमुळे ना मला विनू शेठ आणि आधी भाऊ जीवाला जीव देणार माणसं भेटलेले, पण आज बिल एक नाही ते पट्ट्या भरणार.
बास कर बाबा.
वेटर, क्वार्टर घेऊन ये चल एक अजून. डॉन म्हणते डॉन, आजचं बिल मी देणार.
कळलं का सर तुम्हाला? रिकव्हरीचे पैसे दारूच चालले. हेच एक महिन्यापासून आपले कुठं चालले?
सर, तुम्ही इथं काय करू राहिले सर?
आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही इथं काय करू राहिले? चला रे, उचला रे, घ्या यांना. पोलीस स्टेशनला जाऊन घ्या यांना.
मी काय नाही केलं रे.
आमच्या माणसाला हात लावायचं काम नाही, आमच्या माणसाला.
बैस खाली.
उचला याला, घ्या, चल घ्या.
साहेब, साहेब, माझं चुकलं बा, माझी चुकी झाली साहेब, मला नेऊ नका पुढे साहेब. साहेब नका हो साहेब, साहेब मला पोलीस स्टेशनला येतं ना हो साहेब, साहेब चुकलं माझं साहेब, मला येतं ना साहेब. अरे दारू नको रे, दारू नाही पाहिजे साहेब, मी काय नाही केलं साहेब, साहेब मी काय नाही केलं साहेब.
काय तमाशा लावलाय कोण या?
आपल्या त्रिमूर्ती बँकेमध्ये वसुली अधिकारी म्हणून जॉबला होते. मागच्या महिन्यात आपण यांना बेस्ट एम्प्लॉय म्हणून आपण यांना अवॉर्ड दिला. या महिन्यामध्ये यांनी 3 लाख रुपये बँकेसोबत फ्रॉड केलेला आहे, म्हणून आम्ही त्यांना इथं पकडून आणले.
आणि कॉल केला तर टाळाटाळीचे उत्तर देतो.
नाही सर, मी कुठलाच कुठलाच घोळ केलेला नाही साहेब, मी कुठलाच घोळ केलेला नाही सर.
आणि ड्रिंक करतो तिकडे.
दारू पितो का?
हा, दारू पितो.
नाही सर, दारू नाही पेलो सर, दारू नाही पेत सर, तुम्हाला माहिती आहे
आता दारूच पित होता तो, हॉटेलमधून उचलून आणला आम्ही त्याला.
त्याला हॉटेलमधून पकडून आणलाय.
सर, मी दारू नाही पेत.
त्यामुळे यांच्या विरोधात तक्रार करायची तर आमची तक्रार घ्यावा तुम्ही, एवढी आमची विनंती.
ठीक आहे, राठोड मेजर याला घ्या तिकडे, याची जरा चौकशी करा, बघा काय बोलतोय हा.
सर. सर, चल रे, चल रे, आराम कर सर.
सर, नाही, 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 सर, सर, नाही, नाही,
उठ. चल तिकडं. फ्रॉड करतोस, दाखवतो तुला आता पोलीस खाके काय असतात ते.
नाही सर, नाही ना, नाही सर.
चल, फ्रॉडचे परिणाम दाखव तुला काय असतात ते आता.
साहेब, नका साहेब.
चल रे.
कुठून आलो आले आणि मी व्यसनाच्या आहारी लागलो रे.
होता सोन्याचा.
राणी, ए राणी, मला खूप मारलाय का पोलिसांनी? राणी, इकडे ये जरा.
आलात का तुम्ही पराक्रम करून? बसा आता तिथेच, येते पाणी घेऊन. हा.
घ्या पाणी.
अगं, अशी का करू लागली? अगं, कुठं चालली? 2 मिनिटं इकडे ना, मला बोलायचंय तुला.
मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये.
अगं, 2 मिनिटं ते ये इथं, तू ऐक ना.
बोला, बोला.
अगं, तू अशी कुठं चालली?
अहो, तुम्ही आले ना तर सायकल आणलीच नाही, पण ते बँकेची अफरातफरी करून स्वतःला दारूचं व्यसन लावून घेतले.
काय करते? मला व्यसन मी लावून नाही घेतलंय ग, माझ्या हप्त्यावाल्याने मला व्यसन लावलंय.
माझ्या आयुष्यात फार वाटोळ केलंय.
असं नको बोलू.
मला राहायचंच नाही तुमच्याजवळ.
नाही, असं मी तू माफी मागतो राणी.
मला राहायचंच नाही, मी चालले घर सोडून.
नाही नाही, मी तुझ्या पाय पडतो राणी. अगं, मला व्यसन लागलंय नाही ग, मला हप्त्यावाल्याने व्यसन लावलंय.
बोला, काय बोलायचं बाकी राहिलं? आर्यनला तर सायकल घेतली नाही, दारूचं व्यसन लावून घेतलं, बँकेची अफरातफरी केली आणि राहिलं तर पोलिसाचं मारा खाऊन आले. मला राहायचंच नाही इथं. मी चालले आता.
अगं, जाऊ नको, थांब थांब थांब.
मला राहायचंच नाही तुमच्यासोबत. चालले मी माझ्या आई बाबाच्या घरी आणि आर्यनला पण सोबत घेऊन चालले.
एका बापाला मुलापासून दूर करू नको ग राणी.
मला दारुडे माणसं संसारच करायचा नाही, मी चालले.
हे देवा, माझ्याकडून काय चुकी झाली? मी कशाला दारूच्या नादी लागलो देवा? राणी, तू जाऊ नको मला सोडून राणी.
काय बाई, मस्त झोपलाय. त्या दारूसोबत माझं लग्न झालं आणि माझं नशीबच फुटलं.
येऊ का आतमध्ये?
तुम्ही कशाला आले इथं?
मी तुला आणि आपल्या पिल्लूला न्यायला आलेलो आहे. माझं पिल्लू. राणी, तुझ्या वाचून आणि आपल्या पिल्लू वाचून आपलं अंगण सगळं सुन सुन लागतंय ग. मला तुमच्या वाचून अजिबात करमत नाहीये. प्लीज चल ना तू माझ्यासोबत घरी.
बघितलं तुमचं प्रेम किती इथं. अहो, इथं येत आहे पण तुम्ही दारू डोसून आले.
मी तुझी माफी मागतो ग राणी, पण प्लीज चल ना आपल्या घरी.
ते काही नाही, मला आता तुमच्याकडून घटस्फोट हवा.
असं नको करू राणी.
माझ्या पोरला आणि उठा इथून, चला निघा.
नको. माझ्या पुराला माझ्यापासून दूर करू नको.
नाही नाही नाही, उठा उठा, निघा.
राणी, ऐक ना.
चला निघा. माझ्या आयुष्यात दारुड्या माणसाला अजिबात स्थान नाही. चला निघा.
आर्य.
चालते वाईट ना.
बाबा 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 नको.
टाटा बाळा.
मित्रांनो, दारू पिणाऱ्याचे काय दुष्परिणाम होते हे ऐका दारू पिण्याच्या तोंडातून.
नमस्कार मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल, दारू पिल्यामुळे माझी नोकरीही गेली, वरतून फ्रॉड केल्यामुळे माझ्यावर गुन्हाही दाखल झाला आणि माझा एकुलता एक मुलगा आर्यन आणि माझी बायको राणी ही मला सोडून गेली. माझी तुम्हा तरुणांना एकच विनंती आहे हात जोडून की दारू पिऊ नका. दारूमुळे कुटुंब उद्ध्वस्त होतं, आयुष्य उद्ध्वस्त होतं. निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद. भारत माता की जय! वंदे मातरम. धन्यवाद.